ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. चेंबूरच्या सिद्धार्थ कॉलनीत भीषण आगीची घटना घडली आहे. या आगीत एकाच कुटुंबातील सात जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर इतर जखमींना घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. मृतांमध्ये एका सात वर्षीय मुलीचा आणि दहा वर्षीय मुलाचा समावेश आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते. पहाटे साडेचारच्या सुमाराला ही दुर्घटना घडलेली आहे. आपण ही दोन दृश्य पाहतोय, एक सकाळची आणि दुसरी ती म्हणजे रात्रीची.
पहाटे सिद्धार्थनगरमध्ये जी आग लागली त्याच्यामध्ये ग्राउंड फ्लोअरला दुकान होतं आणि वरती त्याच फॅमिलीतले जे लोक होते ते वरती दुसऱ्या आणि पहिल्या आणि दुसऱ्या माळ्यावर राहत होते. यात आत्तापर्यंत सात लोकांचा मृत्यू झाल्याचं कन्फर्म झालं आहे आणि दुकानात झोपलेले दोन लोक हे बाहेर पडलेले आहेत. आगीच्या कारणाबाबत आम्ही फॉरेन्सिक टीमच्या माध्यमातून पूर्ण निरीक्षण करून त्यानंतर आगीचं कारण सांगता येईल. दोघांनाही त्यामध्ये कुठल्या अशा काही मेजर इंजुरीज नाही आहेत आणि सात जे लोक आहेत ते राजावाडी हॉस्पिटल इथं त्या पुढील पी एम आणि बाकी याच्यासाठी त्यांना ठेवण्यात आलेलं आहे.
चेंबूरच्या सिद्धार्थनगर कॉलनीमध्ये पहाटे साडेचारच्या सुमारात एक भीषण आगीची घटना घडली. या आगीमध्ये तब्बल एकाच कुटुंबातल्या सात जणांचा मृत्यू झाला आहे. मी सध्या त्याच घटनास्थळी उभी आहे आणि आगीची तीव्रता इतकी होती की इथले जे नागरिक होते, जे रहिवासी होते एकाच कुटुंबातील, त्यांना बाहेर पडणं देखील अशक्य झालं होतं. खाली किराणा मालाचं दुकान होतं. या किराणा मालाच्या दुकानाला आग लागली. प्राथमिक माहिती जी मिळते त्या माहितीनुसार शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याची माहिती मिळते. मात्र जे इतर दोन कुटुंबीय खाली या दुकानात झोपले होते त्यांना बाहेर पडणं शक्य झालं, परंतु जे इतर सात जण होते जे वर झोपले होते पहिल्या माळ्यावर, त्यांना बाहेर पडणं कठीण झालं होतं. अग्निशमन दलाचे प्रयत्न सुरू आहेत. आग तर नियंत्रणात आणली गेली आहे, मात्र जे कूलिंग प्रोसिजर आहे ती सुरू आहे आणि खूप मोठी ही आग लागली आहे इथल्या रहिवाशांचं म्हणणं आहे. सुदैवाने इतर जी घरं आहेत आजूबाजूला त्यांना या आगीची झळ बसलेली नाही, नाहीतर एक मोठी दुर्घटना या सिद्धार्थनगर कॉलनीमध्ये घडली असती. या संपूर्ण दुर्घटनेमध्ये एक नऊ वर्षांची मुलगी आहे, एक सात वर्षांची मुलगी आहे आणि दहा वर्षांचा मुलाचा देखील समावेश आहे. त्यामुळे निश्चितच ही एक मोठी दुर्घटना सकाळच चेंबूरच्या सिद्धार्थनगर कॉलनीमध्ये घडलेली आहे. आता पूर्णपणे चौकशी सुरू आहे की नेमक्या आगीचं कारण काय आहे आणि सरकारकडून ह्या कुटुंबाला, जे गुप्ता कुटुंब राहत होतं, त्यांना कोणती मदत मिळते का, हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.